नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्ध धम्मावरील भाषणे व लेख धम्मचक्र परिवर्तनाय हे पुस्तक आज आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल होवो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा आणि माझे फुल व्हिडिओ पण पहा. चला आज आपण वाचन करायला स्टार्ट करूया. देशांतर नामांतर की धर्मांतर? डॉक्टर आंबेडकरांचं भाषण. धन्य आहे की अस्पृश्यतेने आम्हास गुलाम म्हणून लेखले नाही, नाहीतर किराण्या वस्तूप्रमाणे अथवा गुराढोराप्रमाणे आमचा बाजार झाला असता. अशा प्रकारच्या गुलामगिरीत आम्ही सापडलो नाही याबद्दल कोणी समाधान मानून घेऊ नये, कारण अशा प्रकारची आमची गुलामगिरी असती तर त्यातून आमची सुटका लवकरच झाली असती. प्राचीन काळातील रोम, ग्रीस इत्यादी राष्ट्रात दास्यत्वाच्या म्हणजे गुलामगिरीच्या शिरस्ता असे. अनेक कारणांमुळे त्या देशातील लोकांना गुलाम बनवण्याची पाळी येत असे व एखादा मनुष्य गुलामगिरीच्या यादीत दाखल झाला म्हणजे जड वस्तूप्रमाणे त्याची स्थिती होऊन तो सर्व प्रजाजनांच्या हक्कास वंचित होत असे. हिंदुस्थानातील अस्पृश्य लोक रोमन लोकांच्या गुलाम गुलामाप्रमाणे जड वस्तूच्या स्थितीला पोचले नाहीत. या दृष्टीने पाहता हिंदुस्थानातील अस्पृश्यता रोमन व ग्रीक लोकांतील गुलामगिरीपेक्षा बरी असे कोणी म्हणतील व एका दृष्टीने ते खरेही आहे. पण दुसऱ्या दृष्टीने पाहता अस्पृश्यता ही गुलामगिरीपेक्षा अत्यंत वाईट स्थिती आहे. गुलाम लोक गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र प्रजाजनांच्या प्रजाजनांच्या स्थितीला जाऊन पोचण्याची साक्ष सारा रोमन इतिहास देत आहे. पण हिंदुस्थान देशाच्या इतिहासात अस्पृश्यतेचा स्पर्श झाल्याचा एकही दाखला देता येत नाही. रोमन लोकांतील गुलामगिरी ही कालिक स्थिती आहे व त्यातून सुटका होण्यास अनेक मार्ग मोकळे असत. त्याच्या उलट अस्पृश्यता ही त्रिकाल बाधित अशी स्थिती आहे व त्यापासून सुटका होण्यास कोणताच मार्ग नाही. जन्मतः जो अस्पृश्य तो मरेपर्यंत अस्पृश्य असा करडा नियम असल्यामुळे शेतकऱ्याची शेती लुटली तरीपण अस्पृश्य समाज अस्पृश्यच राहिला आहे. याशिवाय इतर बाबतीतही हिंदुस्थानातील अस्पृश्यता रोमन लोकांतील गुलामगिरीपेक्षा वाईट असेच म्हणावे लागेल. रोममधील गुलामाच्या उन्नतीच्या जितके त्याची गुलामगिरी त्याच्या आड येत असे, त्याच्या अनेक पटीने आमच्या आड आमची अस्पृश्यता येत आहे असे म्हणण्यास मुळीच हरकत नाही. आमचे लोक घाणेरडे धंदे करतात, घुरी फाडतात, मोऱ्या नाले उपसतात, गलिच्छ वस्त्रे वापरतात, अभक्ष्य भक्ष्य घालतात. नाना प्रकारचे बीभत्स प्रकारच्या देवतांची पूजा करतात. अशा प्रकारचे एक नव्हे, दोन नव्हे तर नऊ लक्ष आरोप आपल्यावरती करण्यात येतात. आरोप करणे अगदी सोपे आहे, पण त्यावर आरोपाला जबाबदार कोण आहे याचा आरोप करणारे तितके विचार करीत नाहीत. खरे म्हटले असता जे आरोप करतात त्यांच्यावर याची जबाबदारी पडते. मनुष्य समाजातील पिढ्या एकामागून एक मरत जातात, परंतु पुढची पिढी आपल्या संप्रदाय, चालीरीती, धर्मभावना इत्यादी सर्व संस्कृती आपल्या मागच्या पिढीपासून शिकून घेते, जेणेकरून समाजातील घटक जरी लुप्तप्राय झाले तरी समाज हा अव्याहत चालू राहतोच. आमच्या हिंदू समाजात अशा प्रकारचे संघटन मुळीच होत नाही. मग त्यांच्या चालीरीती आमच्या यावर कशा? उपनिषदातील तत्त्वे जर आपल्या सॉरी आमच्या कानी घालण्यास ते तयार नाहीत तर आमची मरीआईची पूजा कशी जाणार? वेद आम्ही ऐकू नये अशी जर त्यांची आज्ञा आहे तर आमच्या लावण्या कशा सुटणार? आम्हाला मौज करून जानवे घालण्याचा त्यांनी निश्चय केला तर आम्ही शुचीभोवती राहणार नाही काय? सारांश आमच्यात वाईटाचा संचार झाला आहे असा जर आमच्यावर आरोप लावण्यात येत असेल तर आमचे उत्तर आहे की चांगल्याची शिकवणूक आम्हाला कोणी दिली? ब्राह्मणांच्या मुळात ब्राह्मणांच्या चालीरीती किंवा आमच्यातील ख्रिस्ती झालेल्या ख्रिस्ती लोकांच्या चालीरीती ह्यांचा प्रादुर्भाव कसा होतो व ब्राह्मणांच्या चालीरीतींचा प्रादुर्भाव का होत नाही ह्याचा बारकाईने विचार केला असता सहज कळून येण्यासारखे आहे.
की अशा प्रकारे मातृभाव होण्यास उभयपक्षात जिव्हाळ्याचा निकट व अनुनय संबंध असावा लागतो. अस्पृश्यतेमुळे हिंदू समाजातील वरिष्ठांत तशा प्रकारचे संबंध येणे शक्य नाही. ह्यामुळे ज्या त्या समाजातल्या बऱ्यावाईट चालीरीती ज्या त्या समाजात चिकटून राहिल्या आहेत. रोमन लोकांतील गुलामगिरी अशा प्रकारच्या अस्पृश्यतेची छटा नसल्यामुळे वरिष्ठांचे गुणांचे पाठ त्यांच्या नित्य नजरेसमोर असे. तितकेच नव्हे तर ते गिरवीत असत. देशांतर. अस्पृश्यतेच्या पायी अशी वागणूक झाली असल्यामुळे हा कलंक धुवून जाईल याकडे आपल्यातील सर्व लोकांचे लक्ष लागून गेले आहे. अनेक प्रकारचे उपाय सुचविलेले दिसतात. काही लोकांचे असे म्हणणे आहे की अस्पृश्य लोकांनी देशांतर करावे असे ऐकिवात आहे की ज्या दिवशी निराश्रित सहाय्यकारी मंडळाची स्थापना झाली त्या दिवशी एका वरिष्ठ धर्मातील गृहस्थाने अशी सूचना केली की हे अस्पृश्य लोक ही आपली पीडा दुसऱ्या कोण्या कोण्या देशात घेऊन का जात नाहीत? अशा प्रकारचे तिरस्कारयुक्त उपदेश करणारे गृहस्थ वरच्या वर्गातले फारसे नाहीत, ही समाजातील गोष्ट आहे. परंतु केवळ आपल्या लोकांच्या हिताच्या दृष्टीने जर पाहिले तर ह्या देशांतराच्या सूचनेत पुष्कळ हित साठविलेले आहे असे म्हणण्यास हरकत नाही. चतकोर भाकरीच्या तुकड्यासारखे गावातील साऱ्या लहान थोरांच्या लाथा खाण्यापेक्षा Fiji, East Africa, New Guinea वगैरे देशात जाऊन नशीब काढले केव्हाही हितावह होणार आहे. हिंदुस्थानातील लोकांस परदेशात गेले असता तेथील प्रजाजनांप्रमाणे समप्रमाणे हक्क प्राप्त होत नाही, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. हिंदी म्हणून परदेशात जो त्रास होईल तो हिंदू म्हणून आपल्या स्वदेशात आपल्याला जो त्रास होतो त्याच्यापेक्षा केव्हाही जास्त होणार नाही. इतके नव्हे तर आपल्या देशात हिंदू धर्माच्या बंधनामुळे द्रव्यार्जनाचे मार्ग बंद आहेत ते सर्वस्व खुले होईल. आपल्यातील लोकांची आर्थिक स्थिती सुधारेल ह्यात मुळीच शंका नाही. परंतु सर्वच लोकांना देशांतर करणे शक्य होणार नाही. झाले तर फार थोड्यांनाच ते शक्य होणार आहे. तेव्हा ह्या देशात राहूनच अस्पृश्यतेचे निर्मूलन करण्याचे मार्ग शोधून तशा प्रकारचा दुसरा मार्ग म्हणजे धर्मांतर. कोणत्याही धर्माकडे आपण तात्त्विक तसेच व्यावहारिक दृष्टीनेही पाहिले पाहिजे. तात्त्विकदृष्ट्या हिंदू धर्म कोणत्याही धर्मास हार जाणार नाही असे माझे मत आहे. नव्हे, कोणत्याही धर्माहून तो श्रेष्ठ गणला जाईल. या हिंदू धर्मात सर्वाभोवती एकच आत्मा असे मूलतत्त्व आहे. या उदात्त तत्त्वाप्रमाणे जर समाज घटना झाली असती तर ज्याप्रमाणे दिवा घरच्यावर तेवढा उजेड करावा व परक्यावर अंधार पडावा असे करीत नाही, किंवा ज्याप्रमाणे वृक्ष जो त्याचा उचित करतो अथवा जो त्यास पाणी घालतो या उभयतांस सारखीच सावली देतो, किंवा पाणी ज्याप्रमाणे गायीची तृषा हरून व वाघाला विष देऊन मारून टाकीत नाही, तसे हिंदूंचे समबुद्धी असते तर. परंतु हिंदू समाजाचे व्यावहारिक स्वरूप किती किळसवाणे झाले आहे. आचाराला व विचाराला कुठे वाव आहे काय? जे लोक सर्वाभूमी एक आत्मा आहे असे कंठस्थ करून सांगतात, त्याच लोकांनी मनुष्यासारख्या मनुष्याला अपवित्र व अस्पृश्य लेखावे हे नवल नव्हे काय? पण यावरून चीड येण्यासारखी जी दुसरी गोष्ट आहे ती हे की जे लोक हिंदू धर्मावर श्रद्धा ठेवीत नाहीत त्यांना मात्र आमचे वरिष्ठ हिंदू समदृष्टी लेखतात. ख्रिश्चन लोक अपवित्रही नाहीत व अस्पृश्यही नाहीत. वरिष्ठ हिंदूंना त्यांच्या स्पर्शाने विटाळ होत नाही व त्यांच्या हाताखाली राबणाऱ्यांना कमीपणा वाटत नाही. तसेच एका दृष्टीने मुसलमान लोक हिंदूंतील कोणत्याही अतिनीच वर्गापेक्षा विशेष अस्पृश्य व अपवित्र नाहीत असे म्हणणे भाग आहे. कारण कोणताही हिंदू गोवध करून त्या मांसावर उपजीविका करीत नाही. मुसलमान व ख्रिश्चन लोकांस तसे करण्यात मात्र प्रत्यवाय नसून महार, मांग, छेड वगैरे हिंदूंपेक्षा त्यांना पवित्र व अस्पृश्य मानण्यात येते. त्यांचा व वरिष्ठ हिंदूंचा अहंकार एक प्रकारचा ब्राह्मणव्यवहार करतो.
व त्यांची मुले एका शाळेत व वर्गात शिकतात. ते एका विहिरीत पाणी भरतात व इतर बाबतीत समान रीतीने वागतात. परंतु जे आम्हास वैदिक धर्म शिरसावंत, ज्यात आमचे आचार हिंदू, त्यांचा ते तिरस्कार करतात. तितकेच नव्हे तर ते आम्हाला जनावरांपेक्षा कमी लेखतात. ज्या धर्माची तत्त्वे इतके उच्च अन् त्यांचे व्यवहार इतके नीच, त्या धर्मात राहून आमची उन्नती होईल की नाही असा प्रश्न साहजिकच उद्भवतो. परंतु आपल्या लोकांनी धर्मांतर करावे की नाही या प्रश्नाचे उत्तर देणे कठीण आहे. धर्म हा मनुष्याचा आवश्यक आहे की नाही या वादग्रस्त प्रश्नात जाण्याची माझी इच्छा नाही. एवढे मात्र खरे आहे की काही लोकांना आणि विशेषतः हिंदू लोकांना जर प्राणाहून काही प्रेम असेल तर तो धर्म आहे. पण ज्या धर्मात माणसाला माणुसकीच नाही तो धर्म काय कामाचा? जो धर्म त्याच्या अनुयायांच्या ऐहिक व पारलौकिक सुखांची द्वारे मोकळी करण्याऐवजी ती बंद करूनच त्यांना अधोगतीच्या गिरफ्तात पडवयास लावतो, त्या धर्माला चिकटून राहण्यात काय अर्थ आहे? उलट धर्मांतर केल्याबरोबर जर तेच लोक आपले माणसात मोजदाद करून आपल्याला समानतेने वागवतात तर धर्मांतर का करू नये हे मला कळत नाही. आज वैकोम येथील सत्याग्रहाची गोष्ट घ्या. ज्या रस्त्यामधून अस्पृश्य वर्गास जाण्याची मनाई आहे त्या रस्त्यावर ख्रिश्चन, मुसलमान व इतर हिंदूही जातील, जाण्यास मोकळीक आहे. ह्या पक्षपाताचे कारण विचारले असता धडधडीत असे सांगण्यात येते की अस्पृश्य हिंदू आहेत म्हणूनच त्यांना त्या रस्त्यावर जाण्याची मनाई आहे. असा जर हिंदू धर्माचा नियम आहे तर आपण धर्मांतर करून आपली सुटका का करून घेऊ नये? माझी खात्री आहे की असा आपण धर्मत्याग केला तर ते हिंदू लोक आपल्याला तिरस्कार करतात ते सॉरी हिंदू लोक आपला तिरस्कार करतात तेच आपल्याला मान देतील. आपण ज्या आपण ज्या आज आहोत तसे बहिष्कृत असण्याऐवजी एका मोठ्या समाजाचे अंग होऊन काळ न लागता आपली आपण उन्नती करून घेऊ. ह्याचा पुढचा पार्ट मी पुढे नक्की वाचेन. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. माझ्या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नक्की मला सपोर्ट करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझी काय चूक भूल झाली असेल तर मला क्षमा करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याच्यावर प्रयत्न करेन वाचायचा. पहिलाच माझा व्हिडिओ आहे. मी एक पुस्तक अगोदर फर्स्ट टाईम बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचते. माझं गौतम बुद्धांचं पण पुस्तक आहे. काय चूक भूल झाली असेल नक्की मला माफ करा. मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर प्रयत्न जरूर करेन आणि मला सपोर्ट करा. माझ्या फुल व्हिडिओला पण सपोर्ट करा. लवकरच या पुस्तकाचं वाचन मी पुढे चालू करेन. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.